नमस्कार मित्रांनो, माझी सध्या दांडियाची प्रॅक्टिस सुरू आहे. मी तिथूनच इथं आले. तर कशासाठी आले, तर मी आलेली आहे ज्वेलरीच्या शॉपिंगसाठी. त्यांच्याकडे ना खूप सारं कलेक्शन आलेलं आहे ज्वेलरीचं, दांडिया गरबा स्पेशल. इथं हे जे दिसतंय का ही ज्वेलरी, हे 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 सगळं इथूनच घेतलेलं आहे मी. आणि आणखीन खूप सारं नवीन नवीन कलेक्शन आले, तर चला आपण बघूया.
तर हे कलेक्शन आलेलं आहे कोहिनूर जनरल स्टोअर्स, धोंडीपुरा, बीड.
हे बघू शकता किती सुंदर सुंदर असे गरबा नेकलेस आहेत. आता हे ब्रेसलेट पण किती सुंदर सुंदर कलरफुल मध्ये आहेत, प्लस हे असेही आहेत. हे बघू शकता किती सुंदर असला गळ्यातला सेट आहे. हे बघू शकता किती सुंदर असं ब्रेसलेट आहे. हा बघू शकता कलरफुल मध्ये हा आहे कंबरपट्टा. याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटी मध्ये डिझाईन्स, कलर सगळं अवेलेबल आहे. हे बघू शकता, हे पण किती सुंदर असं ब्रेसलेट आहे. आणि हे असे पण मोत्यामधून पण तुम्हाला अवेलेबल आहे तिथे. हे पायातले तोडे पण आहेत तिथं खूप सुंदर असे. हे बघा ब्रासलेट मध्ये, ब्रासलेट मध्ये तुम्हाला जसं पाहिजे का ब्रासलेट तसं आहे. खूप साऱ्या व्हरायटीज येतात, कलर मध्ये येतं, परत सिल्वर मध्ये येतं, परत गोल्ड मध्ये येतं. तुम्हाला जसं पाहिजे तसं. एकदा अवश्य भेट द्या कोहिनूर जनरल स्टोअर्स, धोंडीपुरा. हे बघू शकता, हे आहे चोकर जे की मी आता घालणार आहे. तर हे बघू शकता, हे आहेत बाजूबंद. ही आहे टोपी, मुलींसाठी वगैरे खूप छान वाटते ही. याच्यामध्ये पण साईज अवेलेबल आहे, ती छोटी आहे जरा. याच्यामध्ये तुम्हाला जशी पाहिजे तशी साईज अवेलेबल. तर हा आहे गळ्यातला हार. हा आहे कवड्यांमध्ये रबर बँड, आपण मागून केसांना लावू शकतो. हे बघा मी लावलेलं आहे. हे आहेत हेअर बेल्ट स्पेशल दांडियासाठी. आपल्या लुक मध्ये हे एकदम ओके मध्ये कंबरपट्टा प्लस आपल्याला मोबाईल ठेवायला पण. ही आहे बिंदी, ही आहे गळ्यातलं चोकर, ते पण कवड्यांमध्ये किती सुंदर आहे बघा. हे बघा, हे आहेत हेअर बेल्ट, हे पण आहेत जसे व्हरायटी मध्ये तुम्हाला पाहिजे तसे अवेलेबल आहे. ते कवड्यांमध्ये येतं प्लस हे डिझाईन मध्ये येतं. हे नोज पिनचं, छोट्या नोज पिन मधून कलेक्शन खूप मोठं आहे. आणि माझी जी दिसते का तुम्हाला तशी नोज पिन भेटेल. आणि हे जे मी वेअर केलं का ही सगळी ज्वेलरी इथलीच ही मिळेल तुम्हाला. नंतर हा कंबरपट्टाही मिळेल तुम्हाला इथेच. हे बघू शकता त्या कवड्यांमध्ये कलरफुल मध्ये बांगड्या ह्या फक्त आणि फक्त तुम्हाला कोहिनूर जनरल स्टोअर्स इथेच मिळणार आहे धोंडीपुरामध्ये, बीड मध्ये. किती सुंदर आहेत बघा ड्रेस वरती वगैरे. हे आहे कवड्यांचं चोकर प्लस याच्यामध्ये ना कानातले प्लस चोकर आहे. किती सुंदर आहे बघा. मला तर सगळंच वेअर करू वाटायलंय, पण मी ऑलरेडी हे केलेलं आहे. खूप सुंदर आहे. मी आणखीन इथून खूप सारी शॉपिंग करून घेऊन जाणार आहे माझ्या फ्रेंडसाठी पण. हे बघू शकता, हे आणखीन आहे कंबरपट्टा, एकदम नाजूक मध्ये, खाली कवडी आहे आणि सुंदर अशी डिझाईन आहे. याच्या कंबरपट्ट्यामध्ये पण तुम्हाला ना खूप साऱ्या व्हरायटी मध्ये मिळून जातील. तुम्हाला जसे पाहिजे तसे सिल्वर मध्ये, कलर मध्ये, परत असे प्लेन मध्ये, एकदम छोट्या साखळीमध्ये सगळे प्रकारचे मिळून जातील. हेअर बँड तुम्हाला तुमचा दांडियाचा, नवरात्रीचा, गरब्याचा लुक करायचा आहे ना, तर एकदा एकदम परफेक्ट लुक, तुमचा जो इमॅजिनेशन मध्ये लुक आहे किंवा जी ज्वेलरी आहे का, त्याच्यासाठी एकदा कोहिनूर जनरल स्टोअर्स, बीड, धोंडीपुरा इथे नक्की नक्की भेट द्या. तुम्हाला जसं पाहिजे तसं नक्की इथं मिळेल. हे बघा, सिल्वर मध्ये हातातले कडे, त्याच्यानंतर इकडं कलर मध्ये पण आहेत, त्याच्यानंतर इकडं कवड्यामध्ये आणि कलर मध्ये पण आहेत. हे बघू शकता, ही रिंग पण इथे अवेलेबल आहे, ही रिंग पण अवेलेबल आहे आणि ही अशी पण रिंग अवेलेबल आहे आणि आणखी खूप साऱ्या व्हरायटीज मध्ये रिंग्स अवेलेबल आहेत हा. हे बघू शकता, सिल्वर मध्ये किती सुंदर असा सेट आहे, कॉम्बो सेट आहे. याच्यामध्ये तुम्हाला कानातले येणार, चोकर येणार, लॉंग हार येणार, कंबरपट्टा पण येणार सेम असाच. ही बिंदी पण याच्यामध्येच येणार आहे बरं का. याच्यामध्ये हा कंबरपट्टा पण येणार आहे सुंदर असा. हे बघा, हातातले ब्रेसलेट आणि हे तर किती सुंदर आहे कवड्यामध्ये.
ठेवलं का ह्याच्यामध्ये?
हे बघा, हेअर बँड मध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, जे तुम्हाला मी आता मागं पण दाखवलं, मी पण एक लावलेलं आहे आणि आणखीन अशा खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. तर तुम्हाला हे कोहिनूर जनरल स्टोअर्स मध्ये होलसेलमध्ये पण माल भेटणार आहे आणि रिटेलमध्ये पण. तुमचा जर मैत्रिणीचा ग्रुप वगैरे आहे, तुम्हाला सगळ्यांना सेम ज्वेलरी घ्यायची आहे, तर तुम्ही अवश्य इथं भेट द्या, कारण तुम्हाला व्हरायटी पण तेवढ्याच आहे, क्वांटिटी तशीच आहे आणि क्वालिटी पण तशीच आहे. तर यांच्या शॉपचा पत्ता आहे, शॉपचं नाव आहे कोहिनूर जनरल स्टोअर्स, धोंडीपुरामध्ये, आपल्या बीडमध्ये. हे बघा, हे पण आहे इथे.
पूर्ण दांडियाचा माल आलेला एवढं सुंदर आहे ना, म्हणजे हे जे तुम्हाला दिसत आहेत का पूर्ण त्याच्यामध्ये बँगल्स, परत कडे, परत पायातले तोडे आणि गळ्यातले तर एवढे सुंदर सेट आहेत ना, आणि हातातल्या बांगड्यांचे किंवा कड्यांचं पण खूप सुंदर सुंदर सेट आहेत. म्हणजे आपल्याला ना परत हेअर बँड पण खूप सुंदर आहेत, परत कंबरपट्टा पण एवढे एवढं भारी कलेक्शन आलं आहे ना. म्हणजे कोणाला जर सिल्वरमधून आवडत असेल का तर सिल्वरमधून आहे, परत कलर्समधून आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काही काही ना याच्यामध्ये फक्त नाही का कवड्यांचा कंबरपट्टा एवढं सुंदर वाटतंय ना, खूप खूप भारी आहे. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या, मी म्हणते म्हणून तर नक्कीच जा. एकदा तुम्ही बघितलं ना तर तुम्हाला राहवणारच नाही. मीच एवढी मोठी शॉपिंग केली आहे, तुम्ही विचारू शकत नाही, खूप जास्त. कारण आहेच एवढी सुंदर सुंदर ज्वेलरी तुम्हाला तुमच्या शॉपसाठी होलसेलमध्ये मिळेल आणि रिटेलमध्ये पण तुम्हाला तुमचं जाऊन घ्यायचं असेल फ्रेंडसाठी वगैरे तर घेऊ शकता.
जर पाऊस आला तर आपल्याला याच्यामध्ये याच कलर मध्ये छत्री पण आहे.